अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मित्रांनो, आजचा विषय आहे घरात नेहमी सुख समृद्धी राहण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. तर लवकरच दोन हजार पंचवीस संपणार आहे, दोन हजार सव्वीसला सुरुवात होणार आहे. त्यामुळं तुम्ही हे उपाय नक्की करून पहा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, घरात सुख सगळ्यांनाच हवं असतं, दुःखाची सावटही घरात नको हवी असते. अशा काही चुका असतात, त्या चुका केल्यामुळे आपल्याला या दुःखाला सामना करावा लागतो. पण त्याच्याविरुद्ध असे काही उपाय केले ना तर घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी नांदते. तर असे कोणते उपाय आहेत ते आता जाणून घेऊया. व्हिडिओ खूप छान आहे, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. एक, दररोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्या. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसायच्या पाण्यात थोडे खडे मीठ एकत्र करून घ्यावे. घरात स्नानानंतर काहीतरी देवाचे करावे, पूजा स्तोत्र पठण पोथी वाचन श्रवण करावे. दोन, घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडं खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यावर ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे आणि मीठ बदलावे. तीन, रोज घराचा उंबरठा पुसून स्वच्छ पुसून घ्यावा आणि दारात लक्ष्मीची पावले, स्वस्ती किंवा श्री स्वामी समर्थ जय श्रीराम याची रांगोळी काढावी. चार, दर पंधरा दिवसाला घरातील जाळे जळमट स्वच्छ करा. घरातील सगळ्या बेडशीट किमान दर आठवड्याला बदलाव्यात. घरातील सगळे पडदे दर दोन महिन्याने नक्की धुवावे. दरवाजाला लावलेल्या सुकलेल्या माळा, निर्माल्य, केर कचऱ्यात योग्य वेळी काढून टाका. पाच, घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्या. घर सतत बंदिस्त ठेवू नका. घरात धूप लावणे, सुगंधी फ्रेशनर वापरणे खूप चांगले. सहा, दिवे लागणीच्या घरातील सर्व दारे आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि मोठ्या आवाजात हनुमान चालिसा लावावी किंवा स्वामींचं स्वामींचे तारक मंत्र देखील लावू शकता. तसेच घरातील देवाला गाईच्या तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा किंवा तुम्हाला यथाभक्ती यथाशक्ती जमेल त्या तेलाचा दिवा नक्कीच रोज लावावा. एक माळी कुलदेवतेचा करा आणि गुरूंच्या नामस्मरणाचा जप करा. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावा आणि स्वतःलाही लावून घ्या. कापराच्या वड्या जाळा. दिवा लावल्यानंतर किमान पंधरा मिनटं घरातील प्रत्येक भागात प्रकाशमान राहील याची काळजी घ्या. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व चांगल्या गोष्टींचे आभार मानून सर्व चांगलंच व्हावं यासाठी घराला प्रार्थना करा, देवाला प्रार्थना करा. वास्तू तथास्तू म्हणते. सात, दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा आणि धूप लावावी. तुळशीला हळदी कुंकू लावून शुभम करोती म्हणावे. तसेच आपल्या घराला आणि घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. लहान लेकरांना शुभम करोती म्हणण्याची सवय देखील लावावी. आठ, दिवे लागण्याची वेळ असताना घरात झोपणे, भांडणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा टी व्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे अवश्य टाळावे. नऊ. घरामध्ये कुठेही कचरा, धूळ राहू देऊ नका. तसेच खरकटे अन्न कधीही ठेवू नका. रात्रीच्या वेळी खरकट्या भांड्यांचे टोपले घराबाहेर ठेवावे, घरात ठेवू नका. दहा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा असा टांगून ठेवा की घरात प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याची गुणधर्म असतं. अकरा. घराच्या सभोवती मन प्रसन्न करणारी फुलझाडे जरूर लावावीत. तसेच मुख्य प प्रवेशद्वारापाशी एक तुळशीचं रोप अवश्य लावा. बारा. आपल्या घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नका. शक्य असल्यास अल्पोपहार देऊन आणि त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करा. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून, विनंतीपूर्वक सांगून निरोप घ्या. तेरा. घराच्या बाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करा. रात्री काही अन्न उरल्यास ते जमल्यास प्राण्यांना खाऊ घाला, फेकून देऊ नका. चौदा. दर महिन्याला पगार जमा झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम मिळाल्यावर ती आधी देवासमोर ठेवून हळदी कुंकू व्हावे. त्यातील एक शंभर रुपये देवाजवळीलच ठेवा, डब्यात जमा करा. सहा महिन्यांनी ह्या रकमेचे गरिबांना अन्नदान करा. दर महिन्याला जमा झालेला पगार घरी आणताना घरातील सर्व व्यक्तींना आवडेल असे काही जरूर घेऊन यावे. उदाहरणार्थ मिठाई. घरातील सर्व सदस्य आनंदी राहतील याची काळजी घ्यावी. पंधरा. घर हे नेहमी धान्याने भरलेलं असावं. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान सात दिवसांचे, पंधरा दिवसांचे किंवा एक महिन्याचे भरून ठेवावे. आज आणायचे, आजच बनवायचे आणि आजच खायचे असं करू नका. सोळा. घरामध्ये तुटलेले फर्निचर, चपला, बंद पडलेले घड्याळ, भंग पावलेल्या मूर्ती, रद्दी सामान ठेवू नका. घरात प्रवेशद्वार नेहमी मोकळा आणि स्वच्छ ठेवा. सतरा. घरामध्ये कुठेही पसारा किंवा अडगळ ठेवू नका. अगदी कोणीही कधीही अचानक पाहुणे जरी आले तरी तारांबळ उडू नये असे घर स्वच्छ ठेवा. अठरा. घरातील सर्वात जास्त नकारात्मकता निर्माण करणारं ठिकाण शौचालय, बेसिन आणि किचन ओट्याचे सिंक रोज आंघोळीच्या आधी स्वच्छ करून घ्यावे. घरातील स्वच्छतागृहासाठी वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहाचा वापर केल्यानंतर पायावर पाणी घेऊन बाहेर यावे. स्वच्छतागृहाचे दार वापर केल्यानंतर तसेच उघडे न ठेवता कटाक्षाने लावून घ्यावे. एकोणीस. घरातील काही व्यक्तींमध्ये समजा काही कारणाने वाद जरी असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणं, उपाशी ठेवणं असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावेत. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या ह्या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाहीत ही काळजी घ्या. वीस. घरामध्ये सगळे सणवार प्रथेप्रमाणे साजरे करा. कुलधर्म कुलाचार नक्कीच पाळा. मित्रांनो, नवीन वर्ष येणार आहे. सर्वांना सुख आणि समृद्धीचं यावं अशीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि नवीन वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही हे उपाय नक्की करा. तुमच्याही घरात सुख समृद्धी आणि लक्ष्मी माता नक्कीच नांदेल. होता होईल तेवढे जे आपल्या वास्तूसाठी वाईट आहे ते टाळण्याचा नक्कीच प्रयत्न करा आणि हे सर्व उपाय नक्की करून पहा, तुम्हालाही यात काही ना काही फरक नक्कीच जाणवेल. नवीन वर्षांची सुरुवात स्वामी माऊलींच्या सेवेने. आणि पहा ना, एक जानेवारी वार आहे गुरुवार, त्यामुळं स्वामी माऊली दत्त महाराजांच्या आशीर्वादानेच तुम्ही नवीन वर्षांची सुरुवात करा आणि सर्वांना दत्त महाराजांचा स्वामी माऊलींचा आशीर्वाद मिळो हीच मी स्वामींचरणी महाराजांचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त नक्की टाईप करा आणि हो, सर्वांनी हो हा उपाय नक्की करून पहा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. जय शंकर.